ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी आहे, मोदीमध्ये आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, मी असेल, प्रशांत मालक असतील, समाधान दादा असतील, आम्ही काम करणारी माणसं आणि काम करून या ठिकाणी पुढच्या 5 वर्षामध्ये या भागातील मोठमोठी कामं करण्याचा प्रयत्न करेल. समोरचा उमेदवार आला काय बोलला याच्यावर मी बोलणार नाही, परंतु मित्रांनो एकच सांगतो की मी या सोलापूर लोकसभेमध्ये परिवर्तन चांगल्या पद्धतीने घडवू शकतो, विकासाचं परिवर्तन आणू शकतो. आपण ज्या रस्त्याने फिरतो ते रस्ते मोदीजीने केले. भविष्यामध्ये इथं उद्योग आले पाहिजे, भविष्यामध्ये या सोलापूर लोकसभेमध्ये MIDC आले पाहिजे, सोलापूर लोकसभेमध्ये IT company आले पाहिजे, सोलापूरचं विमानतळ सुरू झालं पाहिजे. याच्यासाठी मला काम करण्याची तुम्ही संधी द्या. तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो, मी आपण दिलेल्या संधीचं सोनं करेल. 100% या भागाचा विकास करण्यासाठी बांधील राहील. तुम्ही सगळ्यांनी येत्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला, एका शेतकऱ्याच्या मुलाला संसदेत पाठवा. तुम्ही दिलेल्या मतरूपी कर्जाचं मी त्या ठिकाणी निश्चित परतफेड करण्याचा प्रयत्न करेल आणि या मंगळवेढा तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.